हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये घरगुती पद्धतीने केसांची काळजी घेणार आहोत, कारण की आपले केस आपला व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा अविभाज्य भाग आहे. केस छान, सुंदर, घनदाट, लांबसडक, काळेभोर असावेत अशी प्रत्येकीची इच्छा असतेच. परंतु आजकालच्या धावपळीच्या जीवनात प्रदूषण, ताणतणाव आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे केसांच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. केस गळणे, अकाली पांढरे होणे आणि केसांची नैसर्गिक चमक कमी होणे यासारख्या समस्या फारच कॉमन झालेल्या आहेत. केसांच्या अनेक समस्या दूर करून केसांची योग्य ती काळजी घेण्यासाठी केसांसाठी घरगुती हेअर मास्क वापरणे खूप फायदेशीर ठरते. हेअर मास्क केसांना आवश्यक पोषण देतात आणि त्यांना मुळापासून मजबूत बनवतात. तर चला, केसांची योग्य निगा राखण्यासाठी आणि त्यांना नैसर्गिक रंग देण्यासाठी साधा, सोपा आणि घरगुती हेअर मास्क कसा तयार करायचा तर ते पाहूया. सर्वात आधी आपण इथे घेतला मेथीदाणा. मेथीदाणा हा प्रत्येकाच्या घरी असतोच असतो आणि हा तर केसांसाठी वरदानच आहे. तुम्ही खाण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकता आणि केसांना वेगवेगळे हेअर मास्क बनवण्यासाठी सुद्धा. तर इथे दोन ते तीन चमचा आपण मेथीदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या केसांच्या लांबीनुसार मेथीदाणे घेऊ शकता. याच्यामध्ये आपल्याला कांद्याचं बी सुद्धा घ्यायचं आहे, त्याला कलोंजी असं बोलतात. तर हे सुद्धा एक चमचा घेतलं तरी चालतंय, एक किंवा दोन चमचा घ्या. हे कांद्याचं बी केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे. हे आणूनच ठेवायचं आणि याचा वेगवेगळा वापर तुम्ही केसांसाठी करू शकता. आठवड्यातून एकदा जरी केलात ना तरी खूप फायदेमंद आहे. तर इथे मेथीदाणा घेतलाय, कलोंजी घेतलाय, याचे सगळे फायदे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू करते. तिसरं साहित्य घ्यायचं आहे तर ते म्हणजे तांदूळ आणि तांदळाचा भरपूर फायदा होतो केसांसाठी. तर तांदूळ घ्या, दोन चमचे जरी घेतले तरी चालते आणि आळशीच्या बिया ह्यासुद्धा आणून ठेवायच्या आणि खाण्यासाठी सुद्धा याचा रेग्युलर वापर करायचा आणि वेगवेगळे हेअर मास्क बनवण्यासाठी सुद्धा. आता याच्यापासून आणखी बेनिफिट मिळण्यासाठी हे आपल्याला मिक्सरला भरभरीत असं बारीक करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्या, मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला आणि एक दोन वेळा मिक्सर फिरून घ्या. छान असं भरभरीत पावडर तयार होते. तर आता या सर्व साहित्यापासून केसांना कोणते फायदे होतात तर खूप सारे फायदे होतात. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरीसुद्धा आता सांगते. केस लांब व्हायला लागतात, घनदाट केस होतात, केसांना छान शाईन येते, मऊ मुलायम केस होतात आणि कमी वयामध्ये जे पांढरे आपले केस व्हायला लागतात ना तर ते प्रमाण कमी होतं आणि केसातील कोंडा पूर्णपणे नाहीसा होतो. आता ही जी पावडर आपण बनवून घेतली भरभरीत तर ती एका भांड्यामध्ये घ्या आणि एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, जशी मी प्रोसेस करते तसंच तुम्ही कंटिन्यू करायचं. आता गॅसवरती, मीडियम गॅसवरती आपल्याला हे एक उकळी येतोपर्यंत शिजून घ्यायचं आहे. म्हणजे जे आळशीच्या बिया आहेत किंवा तांदूळ तर ते त्यांचं जेल सोडायला लागतं आणि असं जाडसर जेल तयार झालं ना की समजायचं हे ते आपली रेमेडी तयार आहे. तर इथे पाहू शकता मीडियम गॅसवरतीच हे शिजून घ्यायचं, नाहीतर मग खाली लगेच भांड्याला चिकटलं जातं आणि अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता दीड ग्लास जर पाणी घेतलं असेल तर अर्धा ग्लास इतकं हे जेल तयार होतं. आता लगेच आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. थंड व्हायची वाट बघायची नाही, नाहीतर एकदम जाड असं जेल तयार झालं की मग बिलकुल गाळलं जात नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम गरम गरम असतानाच हे गाळून घ्यायचं. आणि गाळून झाल्यानंतर आज आपण त्या जेलचा फायदा केसांसाठी करणार आहोत, म्हणजे उपयोग करून घेणार आहोत. आणि जे हे राहिलेलं साहित्य आहे ना तर ते फेकून न देता त्याचासुद्धा फायदा आपण पुढच्या आठवड्यामध्ये करणार आहोत. तर हे आधी जेल सगळं काढून घ्या आणि त्याच्यानंतर हे जे राहिलेलं साहित्य आहे ना तर ते एका वाटीमध्ये, कटोरीमध्ये फ्रीजरला ठेवून द्यायचं आणि त्याचा फायदा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे जे राहिलेलं साहित्य आहे तर ते मिक्सरला फिरून त्याच्यामध्ये दही किंवा केळ घालून परत केसांना हेअर मास्क म्हणून त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता इथे जे आपण जेल तयार करून घेतले ना तर त्याच्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन सीच्या दोन टॅबलेट ॲड करायच्या आहेत. आता व्हिटॅमिन सीमुळे केसांना कोणते फायदे होतात तर प्रदूषण, धूळ आणि केमिकल्समुळे केस कमकुवत होतात, पण व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट म्हणून त्यांना नुकसान होऊन देत नाहीत, त्यांना मजबूत मुलायम करण्याचं काम करतात. आता याच्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल ॲड करू शकता. खोबरेल तेल जर असेल तर ते, बदामाचं तेल, नाहीतर मग एरंडीचं तेल. एरंडीचं तेल हे केसांसाठी फायदेमंद आहे जास्त, कारण की केसांची लवकरात लवकर वाढ करते हे तेल. आणि जर केसांना तुमच्या फाटे फुटले असेल, एकदम रफ झाडूसारखे केस झाले असतील ना तर ते सिल्की शायनी बनवण्यासुद्धा हे एरंडीचं तेल भरपूर फायदेमंद आहे. आता इथे ना मी ॲलोवेरा घेते, त्याचा गर काढून घेते, माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे प्रत्येक आठवड्याला मी जर कोणता हेअर मास्क बनवला ना तर त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल हे घालतेच घालते. आणि आठवड्याभराची भाजी भरली ना की त्याच्यासोबत कढीपत्ता हा फ्री येतोच, तर त्याचा वापर खाण्यासाठी सुद्धा करते आणि केसांसाठी सुद्धा आठवड्याभराच्या हेअर मास्कमध्ये त्याचा वापर करते. ॲलोवेरा आणि कढीपत्ता यांचे ना भरपूर फायदे केसांना होतात. आता ॲलोवेरा नैसर्गिक कंडिशनर म्हणून केसांवरती काम करते, केस मऊ मुलायम शायनी बनवतात. कढीपत्त्यामुळे केसांमधील कोंडा कमी होतो, केस जलद गतीने वाढायला लागतात. तर इथे पाहू शकता पंधरा वीस कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घेतले आणि ॲलोवेराचा गर काढला ना त्याच्यामध्ये ॲड केले. आता हे मिक्सरला फिरून घेतल्यानंतर स्मूथ असं कंडिशनर तयार होतं, तर ते सुद्धा आपल्याला जे आजच्या आपण होम रेमेडी बनवले ना त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे आपला नैसर्गिक घरगुती साहित्यामध्ये बनवलेला हेअर मास्क तयार आहे. खूप सारे फायदे याच्यापासून होतात. जर तुम्ही रेग्युलर याचा वापर करत असाल ना तर नक्की तुम्हाला तुमच्या केसांमध्ये फरक जाणवेल. आता हे छान असं मिक्स करून घेतलं ना की जर तुम्हाला हे पातळ वाटत असेल, त्याला थिक करून घ्यायचं असेल ना तर याच्यामध्ये आवळा पावडर ॲड करू शकता. आणूनच ठेवायचे शिकाकाई पावडर, आवळा पावडर, भृंगराज पावडर, ह्या ज्या वेगवेगळ्या पावडर आहेत ना तर तुम्हाला किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळून जातील, नाहीतर सगळ्यात बेस्ट ऑनलाईन ना इझिली घरपोच येऊन जातं. थोडेसे दोन पैसे एक्स्ट्रा केले तरी चालतील, पण जे पाहिजे ना ते आपल्याला मिळून जातं. आता या सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. रिठा पावडर, शिकाकाई पावडर किंवा जास्वंदीचं फूल असतं ते सुकून त्याची पावडर तयार केलेली असते तर ती नीम पावडर, हे ना केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे आणि ऑनलाईन एकत्र सगळं मिळून जातं. तर हे छान आता मिक्स करून घ्या आणि मेहंदीसारखं हे आपण लावू शकतो आपल्या केसांना. इथे तुम्ही पाहू शकता मिक्स करून घेतल्यानंतर एक दिवस जरी ठेवलं ना, आता मी आदल्या दिवशी बनवून घेते म्हणजे शनिवारचं, आणि रविवारी केस धुवायचे असतात ना, तर त्याच्या पंधरा वीस मिनटं आधी मी माझ्या केसांवरती अप्लाय करते. घरातली कामं करून मग केस धुवून टाकायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता रात्री मी शनिवारचं बनवलं आहे, झाकण ठेवून हे आता मी सकाळी त्याचा वापर करेल. आणि जे साहित्य राहिलं होतं ना, म्हणजे जेल काढून घेतल्यानंतर मेथी, अळशीच्या बिया, कलोंजी, तांदूळ, तर हे असंच आपल्याला फ्रीजरला ठेवायचं आहे, ते काही खराब होत नाही. आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये याचा वापर तुम्ही करू शकता, दही घालून, केळ घालून किंवा आणखी तुम्हाला काय ॲड करायचं असेल ते. आता रविवारचा हा Hair pack मी माझ्या केसांना अप्लाय करते. कोणताही हेअर मास्क, Hair pack केसांना लावायचा असेल तर आधी केसांचा गुंता काढून घ्यायचा. आदल्या दिवशी जर तेल लावलेलं असेल तर अतिउत्तम. आठवड्यातून दोनदा तीनदा केसांना तेल लावायचं. मग ते तुम्ही कोणतंही लावा, घरगुती लावा किंवा खोबरेल तेल लावा, पण लावा. जर तुम्हाला केसामध्ये कोंडा नको पाहिजे असेल तर तेलाचा वापर जरूर करा. तर आठवड्यातून एकदा हेअर मास्क का लावायचा? मगाशी मी तुम्हाला सांगितलं की केसांना पोषण मिळतं आणि केसांची मुळं मजबूत व्हायला लागतात. तसंच नैसर्गिक घटकांपासून आपण हा हेअर मास्क बनवतोय, कोणतेही केमिकल याच्यामध्ये ॲड करत नाही, त्याच्यामुळे याची भीती नसते. लावल्यानंतर केसांना याचा फायदाच होतो, पण एकदा लावून फायदा नाही होणार. तर दर आठवड्याला कोणता ना कोणता तरी हेअर मास्क किंवा Hair pack तयार करून केसांवरती अप्लाय करा. घरगुती उपाय हेच सर्वात सुरक्षित आणि टिकाऊ पर्याय म्हणून वापरले जातात. घरच्या घरी सहज तयार करता येणारे नैसर्गिक हेअर मास्क केसांना फक्त सुंदर रंगच देत नाहीत, तर त्यांना पोषण, मजबूती आणि आरोग्यदायी चमकही देतात. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.